सध्या अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी भारताच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी एक पराक्रम केलेला आहे. त्यांनी काय केलंय, महिला पत्रकारांना पत्रकार परिषदेला बोलवलं नाही आणि भारतीय सरकारला याचा अजिबात सुद्धा प्रॉब्लेम नाहीये. विचार करा, तालिबानसारख्या संघटनेचे मंत्री भारतामध्ये येतात आणि ज्या प्रकारे अफगाणिस्तानमध्ये महिलांचा बॉयकॉट केला जातो तशा पद्धतीने इकडे महिला पत्रकारांना पत्रकार परिषदेला बोलवत नाहीत. समजा मित्रांनो, उद्या जर का अमेरिकेतील भारतीय एम्बेसीने असं ठरवलं की आम्हाला पत्रकार परिषद घ्यायची आहे आणि त्यांनी जर का तिकडे महिला पत्रकारांना बोलवलं नाही तर अमेरिका ही गोष्ट खपवून घेईल का? म्हणजे हे तालिबानचे आतंकवादी संघटनेचे मंत्री भारतामध्ये येतात, ज्या प्रकारे महिलांचा ते अफगाणिस्तानमध्ये तिरस्कार करतात तशा प्रकारचा पायंडा भारतामध्ये येऊन पाडायचा प्रयत्न करतात आणि भारतीय सरकारला याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. खरं तर अशा प्रकारची वागणूक केल्यामुळे अशा मंत्र्याला सक्त शब्दात ताकीद करायला पाहिजे नव्हती भारतीय सरकारने. पण भारतीय सरकार म्हणतोय की आमचा याच्याशी संबंधच नाहीये. खरंच आपल्या देशावरती ही वेळ आली का की आपण तालिबानसारख्या संघटनेला सपोर्ट करायला हवा? तुम्हाला काय वाटतं, खरंच भारतीय सरकारचं असं वागणं चूक आहे की बरोबर आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.